शिजत आहे मित्रांनो, पाणी थोडंसं आटत आलं आहे. आता पहिला इथपर्यंत पाणी होता, आता इथून इकडं आलं आहे, म्हणजे हे शिजत चाललं आहे. नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, गावाकडचा स्वयंपाक जर म्हटला तर चूलीवरचा स्वयंपाक राहतो. तर मग आता हा स्वयंपाक म्हणजे बाकीचं झालं आहे, भात कालवण झालं आहे, भाकरी चालू आहेत आणि थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळं मग इथं आम्ही शेकता शेकता स्वयंपाकही होतोय. तर मित्रांनो, असा गावाकडचा भाकरी चुलीवर स्वयंपाक हा चालू आहे. कसं आहे मित्रांनो, आम्ही दोनच माणसं घरी आहेत, पोरा बाहेर आहेत आणि दोन माणसं आम्ही घरी आणि ह्या दोन पोरी बारक्या भावाच्या आहेत. आता ते कधी कधी आमच्याकडे कधी त्यांच्याकडं असं चालूच राहतं आहे. तर मग आता कसं आहे, भात झाला आहे, भाकरी चालू आहेत, इथं भाकरी चालू आहेत. इकडं पाणी तापत ठेवला होता, तर आता इकडचा फाट्या किंवा लाकडा सरपण हे इकडे घेतलं आहे, इकडे चूल पेटवली आणि भाकरी झाल्यानंतर मग ज्यांना कोणाला आंघोळ बिंघोळ करायचे असतील ते करतील. तर मित्रांनो, <clears throat> भाकरी झाल्यानंतर आपल्याला आहे ना जे मावरा म्हणतो आम्ही, बाजारात भेटतोय मावरा, मांदेली म्हणतात, काही डोमेली म्हणतात. तर हे पहा अशी राहतात त्या पिशवीमध्ये थोडीच आहेत. आणि ह्या मांदेलांचा मित्रांनो भाजी बनवायची, म्हणजे सुक्की भाजी. तर ह्या अशी राहतात वाळेल, याला काही मांदेली म्हणतात तर काही डोमेली म्हणतात. आणि मग आता हे आपल्याला भाजी बनवायची, पण मग भाकरी झाल्यानंतर बनवणार आहे आपण. मग त्याच्यामुळं पोरींला आशा लागले आणि त्या सध्या कोरड्याच भाकरीवर भिडल्यात. ही बारकी जरा बामटीची आहे बरं का, ही बामटी. आता तिने घेतली कोरडी भाकर, ही काही डब्यात मित्रांनो, बाजरीची भाकर आहे आणि ती बाजरीची भाकर पोळपाटावर अशी थापटून केल्या जाते. थापटून <clears throat> ही भाकर केल्या जाते. एक टाईम आम्ही बाजरीची खातोय तर एक टाईम चपाती. तर मग बघा <clears throat> भाकरी बुजून झाल्यात. आता शेवटची भाकर राहिली. इकडं जे पीठ होतं तेही संपलं आहे आणि ही भाकर आता बुजली. मित्रांनो, पहा किती गरम वाफ. ते म्हण आहे ना एक, <clears throat> ही बघा, ही भाकर तव्यावर टाकली तर ती म्हण आहे ना, अरे संसार संसार, जे गाणं आहे पहा, अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. तर असं आहे मित्रांनो, हे तवा ती भाकर खायला भेटते. अशी ही गावाकडची परंपरा, चूलीवरचा स्वयंपाक, चुलीवरच्या भाकरी. मित्रांनो, आता भाकरी झाल्यात जवळजवळ. हे पहा, जी शेवटची भाकर टाकली आणि आता भाकरी झाल्यानंतर आपण जे मांदेली किंवा ढोमेली म्हणतो आपण ते घालायचे. मग त्यासाठी आपण घेतले कांदे 3 बारीक बारीक घेतले, थोडं करायचे. मग आता ती भाकर बुजवते तो तवर आपण हा बारीक कांदा कापून घेऊ. तर मग आता आपल्याला एवढं म्हणजे जमत नाही, पण मग हे कांदा आपण बारीक कापायचे. तर हे पहा का, असा हा कांदा आपल्याला बारीक कापून घ्यायचे. हे सगळं थोडा असा जवळ हा असा कांदा बारीक कापून घ्यायचा. जमत आहे का नाही मित्रांनो हॉटेलसारखा थोडक्यात? हे पहा, असा हे कांदा कापून घेऊ आपण. मित्रांनो, तवा रिकामा झालाय, कांदा इकडे कापून ठेवलाय, इकडं जे घेतलेत ते मांदेली. तर आता हे नीट करून घ्यायला लागणार आहेत आपल्याला. हे एवढी नाही घालायची आपल्याला, आपण थोडीच घालू, पण मग हे नीट करून घ्यायला लागणार आहे. तर मग आता ते नीट कशी करायची, हे असं आहे ना मित्रांनो, हे डोकी मोडून टाकायची आहेत. हे पहा, अशी डोकी मोडायची आहेत. आणि हे जे थोडंसं काळं आहे ना, हे थोडंसं काढून घ्यायचे, साफ करायचे आणि मग त्यांचा भाजी बनवायची. तर मग आता हे आपण साफ करून घेऊ. मित्रांनो, हे असा मोडून घ्यायचा डोका. डोका मोडून घेतल्यानंतर हे असं कल्लं बिलं जर काही असलं दिसलं तर ते काढून टाकायचं. आणि हे काळं आहे ना मित्रांनो, हे काळा आपल्याला काढून टाकायचे. मग असं इथं कुठेतरी मोडायचा हे असा असं. आणि मग हे मोडल्यानंतर हे काळा मैल आहे ना, हे पोट किंवा त्याचा जो मैल आहे हा असा काढून टाकायचा. आणि आता हे चांगला झाला, हे पहा इकडं नाही काही. आणि मग असं हे करायचं. तर मग आता एवढे आपण केल्यात ह्या <clears throat> 9-10. तर मग चला आता हे पहा पुन्हा एकदा करून दाखवतो. आता हे आहे पण मग तरी असं उचकून घ्यायचा, आतमध्ये जर काही मैला काही असेल तर तो काढून टाकायचा. आता हे चांगला झाला. आणि मग ते धुवून घ्यायचं. हे आता एवढी काढल्यात, हे सगळे साफ करून घेतल्यात, याच्यामध्ये काही हे नाही राहिला. हे पहा साफ करून घेतल्यात. आणि मग आता हे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर मग आता हे धुवून घेऊ. आणि धुवून झाल्यानंतर हे धुईतोय तोवर आपण कांदा टाकणार आहे चुलीवर. हे अशी खवला जर हे निघाली तर काढायची, नाही निघाली तर काही नाही. हे पहा, तर जाऊ द्या, हे मरू द्या, आता निघत नाही. आपण आता हे धुवून घेऊ. मित्रांनो आता झाली म्हणजे स्वयंपाकाला सुरुवात. इकडं कांदा टाकलाय तव्यावर परतून घ्यायला, इकडं टाकल्यात ते मांदेली. आता हे घ्यायचे धुवून. तर मग हे धुवायलासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे आणि या पाण्यानं ते <clears throat> धुवून घ्यायचे. म्हणजे तशी साफ करून घेतल्यात आपण, खवला बिवला काढून घेतल्यात, एवढं तसं काही नाही, तरी पण थोडीशी धुवून घेऊ. आणि कसं आहे मित्रांनो, धुवायला आहे ना थोडंसं हाताला जपून, काटे राहतात याला बारीक बारीक. माया भरला एक बोटामध्ये बारीकसा काटा. चला आता तो काटाही काढू. आणि ही जराशी खकाना मैला त्याचा बुवा आपण धुवून घ्यायचा राहत आहे. तर मग हे धुवून होत्यात तोवर इकडं कांदाही परतून झालाय, हे राहिल्यात यांचा पाहू आपण एका दिवशी. तर हे पहा आता आपली हे धुवून झाली. आणि <clears throat> आता आहे ना त्या कांद्यामध्ये टाकायचे तेल, तेल टाकावं लागणार आहे. तसंच मसाला आहे इकडं डब्यात, मग ती टाकून चल. आता कांद्यामध्ये टाकलं मित्रांनो तेल आणि इकडं आहे मसाला आपल्याकडं. हे पहा, हे घरगुती मसाले मित्रांनो, घरी तयार करेल मिरची. तर मग आता ही मीठ मिरची टाकली याच्यामध्ये आणि ते हलवून घ्यायची चांगली एकजीव करून. हे मीठ टाकलं वरून, ते चांगलं हलवून घ्यायचं एकजीव करून. हलवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे मांदेली टाकायचे आहेत. तर मग आता पुढं आपल्याला थोडंसं टाकू. हे टाकले मित्रांनो त्याच्यामध्ये. आपल्याला काय भाजीच करायची, आपल्याला काय कालवण करायचं नाही, त्याच्यामुळं मग आपण टाकलं थोडक्यात. तर ते चांगली तर मिक्स करून घ्यायची. हे <clears throat> धुवून घेतलेलं पाणी हे आपल्याला बाहेर फेकायची. इकडं कांद्याचा पाचटा आणि हे डोमेलींची डोकी हे बाहेर टाकायचे आहेत. हे राहिल्यात आता हे ठेवू आपण भरून पिशवीमध्ये. इकडे हे पहा, चांगली परतून घेतली. तर मग आता हे झाली, आता ह्याच्यात टाकायचं पाणी. शिजायला तर पाणी पाहिजे. पाणी टाकून शिजून द्यायचे हे जरा वेळ. तवा चांगला तापलाय. हे बघा मित्रांनो, हे एवढा हे केलंय चुलीवर असा. आणि आता बस. मग आता हे शिजल शिजल तर आपल्याला वाट पाहायला लागणार आहे. पाणी टाकलंय, जाळ घालू खालून. जाळही झालं मित्रांनो, पण कमीच आहे. तर मग आता हे शिजत आहे तर आपण वाट पाहू. आता जे आपला भाजी आहे, जे कालवण आहे ते शिजत आहे मित्रांनो. पाणी थोडंसं आटत आलं आहे. आता पहिला इथपर्यंत पाणी होता, आता इथून इकडं आलं आहे, म्हणजे हे शिजत चाललं आहे. तर हे पूर्ण शिजून द्यायचे. कालवण म्हणजे भाजी सुकी करायची. तर मग हे अजून आटवायला लागणार आहे. चला आटू, जाळही थोडंसं कमीच आहे. मित्रांनो, आपली जी मांदेलीची भाजी ही आता पूर्णपणे शिजली.
डायरेक्ट सुक्का झाला आहे. जो काही रस्सा होता, जे पाणी आपण टाकलं होतं शिजायलासाठी, ते पाणी पूर्णपणे आटून गेलं आहे आणि हे आपल्याला सगळं सुक्का दिसतंय पहा. तर आता ती पूर्ण शिजले आणि पाणी आटून गेलं आहे, खाली हे लागायला सुरुवात झाली. तर त्यासाठी आता जाळ कमी करावं लागणार आहे. <clears throat> जाळ थोडासा ओढून घेऊ आणि हे तव्यावरून खाली उतरून घेऊ मित्रांनो. आता हे खायलासाठी तयार झालं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण मांदेलींची भाजी बनवली सुकी, मांदेली किंवा ढोमेली, तर त्यांची सुकी भाजी बनवली. तर मग आता हे आपण उतरून घेऊ वरून चुलीवरून खाली. ही तयार झाली मित्रांनो आता खायलासाठी. आटून गेलं आहे सगळं पाणी बिनी, हे पहा. तर मग असा हा व्हिडिओ झाला मित्रांनो आजचा. तर मग चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे आपल्याला कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. तर <clears throat> चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार.